सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर राजरतन खंदारे, संशोधन सहयोगी, क्रॉपसॅप प्रकल्प, कीटकशास्त्र विभाग, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी. आज आपण हरभरा पिकातील घाटेअळीच्या व्यवस्थापनाबद्दल माहिती घेणार आहोत. घाटेअळी ही बहुभक्षी कीड असून विशेषतः पीक फुलोरा व घाटे अवस्थेत जास्त नुकसान करते. सुरुवातीला कोवळी पाने, कळ्या व फुले कुरतडून खाते. घाटे लागल्यानंतर घाट्यांना छिद्र करून आतील दाणे खाते. या किडीच्या व्यवस्थापनासाठी शेतातील व बांधावरील पर्यायी खाद्यतणे जशी कोळशी, रानभेंडी, पेठारी ही वेळोवेळी काढून नष्ट करावी. पिकामधील मोठ्या अळ्या हाताने वेचून त्या नष्ट कराव्यात. या किडीच्या सर्वेक्षणासाठी 5 कामगंध सापळे प्रति हेक्टरी लावावेत. मोठ्या प्रमाणात नर पतंग पकडून नष्ट करण्यासाठी 15 ते 20 कामगंध सापळे प्रति हेक्टरी लावावेत. सोबतच इंग्रजी टी अक्षराच्या आकाराचे 50 पक्षी थांबे प्रति हेक्टरी लावावेत. 5% निंबोळी अर्काची किंवा अझाडिरेक्टिन 300 ppm 5 milli प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी घ्यावी. बिवेरिया बासियाना 1.15% 5 ग्राम किंवा बॅसिलस थुरिंजिएन्सिस 0.5% 4 ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. या व्यतिरिक्त मर रोगाच्या नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा विरिडी 1.15% 5 ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून आळवणी करावी. घाट्याळीने आर्थिक नुकसान पातळी ओलांडल्यानंतर केंद्रीय कीटकनाशक बोर्डद्वारा शिफारशीत कीटकनाशके जसे इमामेक्टिन बेन्झोएट 5% मात्रा 0.44 ग्राम, इमामेक्टिन बेन्झोएट 1.90% 0.75 मिली, फ्लुबेंडामाइड 39.35% 0.2 मिली, क्लोरॅन्ट्रानिलिप्रोल 18.5% 0.25 मिली, क्लोरॅन्ट्रानिलिप्रोल 47.85% 0.08 मिली, इथिऑन 50% 2 मिली, स्पिनेटोरम 11.7% 0.75 मिली, क्लोरॅन्ट्रानिलिप्रोल 5.2% अधिक नोव्हालुरॉन 8.5% 0.8 मिली, नोव्हालुरॉन 5.25% अधिक इंडॉक्झिकार्ब 4.5% 1.65 मिली प्रति लिटर पाण्यामधून फवारणी घ्यावी. वरील कीटकनाशकाची मात्रा ही नॅपसॅक व साध्या पंपासाठी आहे. जर आपण पेट्रोल पंप वापरत असाल तर कीटकनाशकाची मात्रा 3 पट करावी. फवारणी वेळेस पाणी हे शुद्ध वापरावे. धन्यवाद.